मी राजेंद्र काळे सर आपल्या Marathi Tech Guruji या यूट्यूब चॅनलमध्ये आपले स्वागत करतो. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा. धन्यवाद. नमस्कार बालमित्रांनो, आज आपण भारतीय सौर वर्षाचे महिने म्हणजेच the months of Indian solar year पाहणार आहोत. चला तर मग पहिला महिना पाहूया, चैत्र. परत एकदा म्हणा Chaitra. C H A I T R A, Chaitra. Chaitra महिन्याचे दिवस आहेत एक तर तीस किंवा एकतीस. दुसरा महिना बघूया, Vaishakh. V A I S H A K H, Vaishakh. आणि वैशाख महिन्याचे दिवस आहेत एकतीस. महिना क्रमांक तीन ज्येष्ठ. परत एकदा म्हणा ज्येष्ठ. स्पेलिंग बघूया, J Y E S H T H, Jyeshtha. J Y E S H T H. आणि ज्येष्ठ महिन्याचे दिवस आहेत एकतीस. महिना क्रमांक चार आहे Ashadh. A S H A D H, A S H A D H, Ashadh. आणि आषाढ महिन्याचे दिवस आहेत एकतीस. यानंतर महिना क्रमांक पाच आहे Shravan. S H R A V A N, S H R A V A N, Shravan. आणि श्रावण महिन्याचे दिवस आहेत एकतीस.
महिना क्रमांक सहा भाद्रपद, यालाच भाद्र असंही म्हणतात. भाद्रपद किंवा भाद्र, B H A D R A P A D, Bhadrapad. आणि भाद्रपद महिन्याचे दिवस आहेत एकतीस. महिना क्रमांक सात आहे Ashwin. A S H W I N, A S H W I N, Ashwin. आणि अश्विन महिन्याचे दिवस आहेत तीस. आठवा महिना आहे कार्तिक. ऐकावं म्हणा Kartik, K A R T I K, Kartik, K A R T I K. आणि कार्तिक महिन्याचे दिवस आहेत तीस दिवस. महिना क्रमांक नऊ अग्रहायन. अग्रहायनलाच आपण मार्गशीर्ष असंही म्हणतो. अग्रहायन आणि मार्गशीर्ष एकच. A G R A H A Y A N, Agrahayan, A G R A H A Y A N. आणि अग्रहायन किंवा मार्गशीर्ष महिन्याचे दिवस आहेत तीस. महिना क्रमांक दहा Paush. P A U S H, P A U S H, Paush. Paush महिन्याचे एकूण दिवस आहेत तीस दिवस. महिना क्रमांक अकरा माघ. ऐकावं म्हणा Magh, M A G H, M A G H, Magh. Magh महिन्याचे दिवस आहेत तीस दिवस. यानंतर आपण शेवटचा महिना पाहूया. महिना क्रमांक बारा Phalgun.
P H A L G U N, P H A L G U N, Phalgun. आणि फाल्गुन महिन्याचे दिवस आहेत तीस दिवस. धन्यवाद बालमित्रांनो, धन्यवाद.